मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्याबद्दल मनसेच्या वतीने नाशिक रोड इथं आनंदोत्सव साजरा करण्यात आला. महाराष्ट्र राज्य स्थापन झाल्यापासून चौसष्ट वर्ष झाली, तेव्हापासूनची ही मागणी लावून धरली होती. त्या मागणीला सर्वात जास्त सातत्यानं तसंच आग्रही कठोर शब्दात मागणी करणारे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या पाठपुराव्यामुळे मराठी भाषेला आज अभिजात दर्जा प्राप्त झाला. त्यामुळे नाशिक रोड येथील बिटको चौकात मनसेच्या वतीनं फटाक्यांची आतिषबाजी करत हातात मनसेचे झेंडे घेऊन घोषणाबाजी देत लाडू वाटप करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी नाशिक रोड विभाग अध्यक्ष बंटी कोरडे, मनसे जिल्हा उपाध्यक्ष संतोष सहाने, सुरेश घुगे, प्रमोद साखरे, नाशिक शहर उपाध्यक्ष नितीन पंडित, रोहन देशपांडे, दत्ता कोठुळे, विजय बोराडे, नितीन धानापुने, उमेश भोई, भाऊसाहेब ठाकरे, मयूर कुकडे, विभाग सचिव आदित्य कुलकर्णी, रोहित शिंदे, दीपक बोराडे, मयूर रत्नपारखी, अजिंक्य जाधव, निलेश शिंदे, गोरख शिंदे, नितीन बोटे, विजय बोरसे, विजय सूर्यवंशी, महिला आघाडीच्या मीरा आवारे, अस्मिता काजळे आदींसह मनसेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मनसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज काल संध्याकाळी केंद्रामध्ये मोदी सरकारने महाराष्ट्र भाषेला अभिजात दर्जा दिल्याची बातमी कळाली आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. खरं तर महाराष्ट्रामधल्या मराठी माणसाच्या तोंडात फक्त मान्य राजसाहेब ठाकरे हेच नाव दिसून येतंय, कारण मान्य राजसाहेब ठाकरे यांनी मराठीसाठी ज्या अंगावरती केसेस घेतल्या, त्यांच्या महाराष्ट्र सैनिकांनी ज्या लाट्या खाट्या खाल्ल्या आणि मराठी भाषेचा मान वाढवण्यासाठी त्यांनी जे काय आजपर्यंत प्रयत्नाची पराकाष्ठा केली त्याचं फळ हे आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र सैनिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहेच, परंतु संपूर्ण महाराष्ट्र सैनिक मोदी साहेबांना देखील धन्यवाद देत आहेत. मान्य राजसाहेब ठाकरेंनी लोकसभेमध्ये जेव्हा बिनशर्त पाठिंबा दिला होता तेव्हा बिनशर्त या शब्दाच्या काही लोकांनी खूप गैरअर्थ केला, त्याची टिंगलटवाळी केली, परंतु आम्हाला महाराष्ट्र सैनिकांना एक सांगावं असं वाटतं, आमच्या मान्य राजसाहेब ठाकरेंनी बिनशर्त पाठिंबा देऊन मोदींना पंतप्रधान करून मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळवून दिला. हे स्किल फक्त मान्य राजसाहेब ठाकरेंकडे आहे, या नेत्यामध्ये आहे, ही दूरदृष्टी फक्त या नेत्यामध्ये आहे. मला असं वाटतं जनतेने याचा विचार केला पाहिजे की येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपल्याला कोण व्यक्ती चांगल्या विचाराने पुढे नेऊ शकतो. धन्यवाद.
अग्रगण्य भाषा असलेली मराठी भाषा हिला जागतिक अभिप्राय दिवस जागतिक दर्जा मिळाल्याबद्दल आजपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जो लढा दिला त्या लढ्याला खरं तर यश आलेलं आहे. आणि आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारीच नाही तर अख्खा महाराष्ट्र या दिवसाची वाट बघत होता आणि आज खरं तर तो सोनेरी दिवस आलेला आहे. त्यामुळे आज एक छोटासा आनंदोत्सव इथे नाशिक रोड विभागाच्या वतीने बिटको पॉईंट येथे करण्यात आला.
तर या महाराष्ट्रात नव्हे तर या जगभरात सर्व मराठी माणसांना, सर्व मराठी बंधूंना एक आनंदाची बाब, केंद्र शासनाने कालच मराठी भाषेला जो अभिजात दर्जा दिलेला आहे त्यामुळे तेरा कोटी महाराष्ट्र जनतेला याचा खरं तर आनंद झालेलाच आहे. माननीय नरेंद्र मोदी केंद्र सरकारचे यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आदरणीय संस्थापक राजसाहेब ठाकरे यांनी गेली अनेक वर्षापासून राजसाहेबांनी ही मागणी केली होती की मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त व्हावा. त्यानिमित्ताने काल केंद्र शासनाने हा निर्णय घेतला. नाशिक रोड विभागाच्या वतीने आज या परिसरात आनंद उत्सव साजरा करण्यात आलेला आहे.
मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.